गुड मॉर्निंग फ्रेंड्स, परत आलेलो आहे आपल्या सुंदर अशा बागेमध्ये. तर आज मी सगळे पालेभाज्या हार्वेस्ट करणार. तर फ्रेंड्स बघा काय अफाट असा पालक आपला वाढलेला आहे. त्याचबरोबर आपली तांदळीची भाजी वाढलेली आहे. छान आलेत आपले बीटरूट, मस्त असे बीटरूट आलेले आहेत. आणि त्याच्याच साईडला हे मिरच्यांची रोपं. माझे सगळे वाटाण्याचे वेल असे छान लागू झालेले आहेत. आणि आपला सरसोचा साग पहा किती सुंदर. आणि अजून एक सुंदर दृश्य म्हणजे हे बघा, पावट्याच्या वेलांना अशी सुंदर असे तुरे आलेले आहेत फुलांचे. आणि तिथंच आता थोडे दिवसात आपले पावट्यांचे झुपके लागणार आहेत. सगळ्या वेलांना असे वर तुरे आलेले आहेत फुलांचे. चला फ्रेंड्स, स्टार्ट करूया हार्वेस्टिंग. आता मी पालक हार्वेस्ट करायला स्टार्ट करणार. मोठा ट्रे आणलेला आहे कारण दोन्ही त्या परडी भरलेल्या आहेत सगळ्या भाजीनं. तर चला, खूप पालक आहे त्यामुळे मी मोठा ट्रे आणलेला आहे. त्यानंतर तांदळीची भाजी आपल्याला हार्वेस्ट करायची आहे. तर चला मी पालक फटाफट हार्वेस्ट करते. बघा पानं किती मोठी झालीत. हे चहाची पानं कशी खुडतात ना दोन्ही हातानं, तसं मी पालक दोन्ही हातानं खुडायला लागली आहे.
आणि पालक तोडताना कर कर आवाज येत असेल, अगदी करकरीत आणि फ्रेश पालक आहे. आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल. मी आज सकाळीच लवकर आलेले आहे हे हार्वेस्टिंग करायला आणि भरपूर अशी थंडी आहे. आणि तुम्ही म्हणत असाल मी हातात ग्लोव्ज घातलेत कारण सगळे दव पडलेत या पानांवर, पानं ओली आहेत आणि थंडी तसं हे खुडताना एकदम असे हात गार पडतात, त्यामुळे मी ग्लोव्ज घातले, त्यामुळे मला पटापटा हा पालक तोडता येतो. आणि हा माझ्या बागेतला सुंदर पालक बघून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की कोणतंही रसायन किंवा केमिकल न वापरता किंवा कोणतीही फवारणी न करता असा सुंदर फ्रेश आणि इतकी छान जोमानं हा पालक वाढलेला आहे आणि कोणतीही पानांवर कीड नाही. तर त्यामुळे मला खूप आनंद होतोय की माझी ही ऑर्गॅनिक ही gardeningचं जे स्वप्न होतं आहे ते पूर्ण होताना तुम्ही पाहिलेलं आहे आणि मलाही त्याचा खूप आनंद होतोय.
फ्रेंड्स दमले मी, एवढा पालक काढलाय, ट्रे भरला. तर फ्रेंड्स हे पहा, मी इथला सगळा पालक या साईडचा तोडून झालाय आणि ट्रे पाहू शकताय तुम्ही फुल भरलेला आहे. इतका मोठा ट्रे आणला होता मी आणि अजून इतकासा राहिलेला आहे, तो पटकन मी तोडून घेते. आता मी नुसती मोठी पानं काढते.
आता हे जे ओली झाली ती पानं ना सगळी दवबिंदू पडल्यामुळं ते सगळी आता वाळवणार आहेत, ह्याच्या पेंड्या बांधणार आहे आणि मस्तपैकी वाटणार आहे आता पालक.
तर फ्रेंड्स, ऑलमोस्ट डन आहे पालक. हे पहा, काय मस्तपैकी ट्रे फुल भरलेला आहे. आता मला दुसरा ट्रे आणायला लागेल. मी आता तांदळीची भाजी तोडणार आहे. पालक आपला झालेला आहे फ्रेंड्स. चला आता श्री गणेशा तांदळीच्या भाजीसाठी. तांदळीची भाजी जरा तोडायला सोपी आहे, कात्रीनं पटकन तुटती. पालक नाजूक असतो, तो हातानं तोडावा लागतो. तर हे पहा, आता मी चालू केलंय.
आणि फ्रेंड, सांगायचं म्हणजे हा पालक असो किंवा मेथी असो किंवा ही तांदळी असो, माझ्या भाजीमध्ये अजिबात दुसरे काही तण असं गवत आलेली नाही आहे. त्यामुळं निवडायला ही भाजी एकदम सोपी आहे. शिवाय कोणतीही कीड नाही आहे भाजीवर. त्यामुळं मी अगदी म्हणू शकते की एकदम साफ आणि ऑर्गॅनिक माझी भाजी आहे.
इतक्यातच परात भरलेली आहे. अजून आपली भरपूर तांदळी आहे.
अजून एका महिन्यात हे जे साईडला लावलेत ना पावट्याचे वेल, त्याला पावटे भरणार आहेत, ते पण आपल्याला हार्वेस्टिंग करावं लागणार आहे भरपूर.
तर फ्रेंड्स, मी सकाळी 7 वाजता आलेले, आत्ता 9 वाजलेले आहेत. 2 तास नुसती पालेभाजी काढते. आज तर पालेभाजी वाटपाचं काम आहे. सगळ्या फ्रेंड्सना पाठवणार आहे पालक, तांदळी आणि लाल माठ. हे बघा, परात भरलेली आहे ऑलमोस्ट.
पालेभाज्या या थंडी या सीझनची एकदम जान असतात. फ्रेंड्स, मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे, तांदळीच्या भाजीला हिंदीमध्ये चौलाई म्हणतात, चौलाईची भाजी किंवा हिरवा साग पण म्हणतात काय काय ठिकाणी. एवढी भाजी तोडून तोडून दमायला झालं की थंडी पळून गेली, आता गरमी व्हायला लागली मला.
फ्रेंड्स, सगळी तांदळी काढलेली आहे, सगळा पालक काढलेला आहे, मेथी काढलेली आहे आणि माठ काढलेला आहे. तर हे पहा, ढीग हार्वेस्ट केलेल्या भाज्यांचे ढीग. तर कसं वाटलं आजचं हार्वेस्टिंग जरूर कळवा. फ्रेंड्स, प्लीज व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण आणि कमेंट करायला विसरू नका. त्यामुळं खूप छान असं प्रोत्साहन मिळतं आणि तुमच्याच प्रेमाने मी इथंपर्यंत पोचलेली आहे. तर जरूर कमेंट करा. परत तुमची स्वतःची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. बाय.